ई नाम राष्ट्रीय बाजाराद्वारे शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल विक्री करावा असे आवाहन रघुनाथ कटरे यांनी केले. केंद्र शासनाची राष्ट्रीय कृषी बाजार ई नाम योजनेमध्ये तेल्हारा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवड झाल्याने त्या अनुषंगाने बाजार समितीतील शेतकरी, अडते व्यापारी आणि कृषी उत्पादक संघटना व कर्मचारी यांना ई नाम संदर्भात माहिती देण्यासाठी 6 जून रोजी ई नाम मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन शेतकी सदन तेल्हारा येथे करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शक म्हणून भारत सरकारचे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय ई नाम विभागाचे रंगनाथ कटरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील इंगळे, उपसभापती प्राध्यापक प्रदीप ढोले, सचिव सुरेश सोनवणे, संचालक डॉक्टर अशोक बिराडे, निरंजन राजनकर, हरिदास वाघ, रवी बिराडे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अशोक दारोकार यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. सर्वप्रथम शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
त्यांना हे आव्हान आहे माझ्या आपल्या अकोला जिल्ह्यातील आणि आपल्या तेल्हारा राष्ट्रीय कृषी बाजारपेठा अंतर्गत आज 6 जून 2025ला आपल्या भारत सरकारद्वारे कृषी व किसान कल्याण विभागामार्फत आपल्या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, शेतकरी उत्पादक संघटना, व्यापारी, अडते, मापाडी सर्वांना राष्ट्रीय कृषी बाजारपेठा अंतर्गत जुळून आपलं उत्पन्न कशा प्रकारे वाढवता येईल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी भारत सरकारद्वारे आणि बाजारपेठाच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रीय कृषी बाजारपेठाचं मार्गदर्शन कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. तर या अंतर्गत आज शेतकरी बांधवांना उपज केलेल्या शेतमालाला त्यांच्या मालाच्या गुणवत्तेनुसारच शेतमालाला प्रतिस्पर्धा लागून, म्हणजे आज माझ्या तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतमालांचं गुणवत्तेनुसारच एकापेक्षा अधिक बाजारपेठा अंतर्गत शेतमालांची बोली लागून शेतमालाला उच्चतम नफा प्रतिस्पर्धेद्वारे शेतकरी बांधवांना प्राप्त करता येऊ शकणार आहे. करिता मला तेल्हारा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, सर्वांनी आपलं आधार कार्डची झेरॉक्स प्रत, बँक खात्याच्या पहिल्या पाण्याची झेरॉक्स प्रत, आपला मोबाईल क्रमांक आपल्या राष्ट्रीय कृषी बाजार तेल्हारामध्ये आपलं ऑफिसमध्ये आणून आपलं नामांकन करून घ्यावं. आणि जे शेतकरी बांधव आपल्या बाजारपेठामध्ये आपल्या जे पण कागदपत्र आणू शकत नाहीत तर त्यांनी इनाम नावाचं मोबाईल ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्येच व्हॉट्सअप आणि फेसबुक प्रमाणेच इनाम नावाचं मोबाईल ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावं आणि स्वतःहून पण आपल्याला मराठी भाषामध्येच आपल्या जवळच्या राष्ट्रीय कृषी बाजार तेल्हारा अंतर्गत आपलं नामांकन करावं, असे मी आपल्या तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित शेतकरी बांधवांना आवाहन करत आहे. करिता या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजन बाजारपेठाचे सन्माननीय सभापती महोदय सुनीलजी इंगळे साहेब यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं आणि या ठिकाणी 200च्या वर शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सर्वांनी इनामचं फायदे, इनामचे उद्दिष्ट या ठिकाणी समजून घेतलेले आहे. तरी याचा परिपूर्ण लाभ सर्व शेतकरी बांधवांनी आपलं उत्पन्न वाढीसाठी करावं आणि लवकरात लवकर नामांकन इनामच्या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे अथवा आपलं कागदपत्रे देऊन आपल्या राष्ट्रीय कृषी बाजार तेल्हारा अंतर्गत लवकरात लवकर आपलं नामांकन इनामवर करावं.
शिवाजीराजे यांचा राज्याभिषेक दिन आणि त्या दिनाचं औचित्य साधून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भारत सरकार आणि महाराष्ट्राच्या जे इनाम योजना आहे त्या योजनेचं त्या संदर्भात इथे मार्गदर्शन करण्यासाठी इथे मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत आदरणीय रंगनाथजी कटरे सर यांचं इथे आगमन झालेलं आहे. गेल्या काही अनेक दिवसापासून ते आमच्या संपर्कात आहेत. मित्रांनो, या मंचावर हे जे प्रशिक्षण आहे या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमात आदरणीय कटरे साहेबांचं इथे मोलाचं शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला इथे भविष्यात गव्हर्नमेंटच्या योजना कशा काय अंमलात येणार आहेत त्यासाठी अति महत्त्वाचं मार्गदर्शन इथे आयोजित केलं आहे.